नमस्कार, आज आपण बनवणार आहोत भाकरवडी. तर ही भाकरवडी खाताना खमंग खुसखुशीत, थोडीशी आंबट गोड आणि कुरकुरीत लागणारी आणि मध्ये मध्ये त्याला एक बडीशेप आणि गरम मसाल्याचा फ्लेवर लागणारी ही भाकरवडी आपण घरी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात. तर सगळ्यात आपण इथे आधी पीठ मळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मैद्याचं पीठ वापरायचं आहे. आता त्यामध्ये आपण इथे दोन चमचे बेसन पीठ घेणार आहोत आणि मैदा इथे पावशेर घेतलेला आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे मीठ चवीनुसार, त्याचबरोबर ह्याच्यामध्ये घालायचं आहे ओवा. ओवा हा हाताने असा कुस्करून घ्यायचा आहे. आणि आता हे पीठ आपल्याला कोरडंच कालवून घ्यायचं आहे. हे चांगलं कालवून झाल्याच्या नंतर त्या पिठाच्या मधोमध थोडंसं बारीक असं आळं करायचं आहे, म्हणजे खड्डा करायचा आहे. आणि आता त्यावर आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर इथे गरम कडकडीत तापलेलं तेल घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये घातलं आहे. तर आता हे तेल गरम असल्यामुळे पहिले इथे मी चमच्याच्या साहाय्याने कालवून घेत आहे आणि थोडंसं गार झाल्याच्या नंतर हाताने हे पहिलं आपल्याला पीठ चांगलं चुरगळून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने पीठ आणि तेल सगळीकडे एकत्र एकजीव झालं पाहिजे. अशा पद्धतीने हे आपल्याला आता कालवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला मळताना थोडंसं घट्टच मळायचं आहे. अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. आता हे मैद्याचं आपण मळलेलं पीठ एका भांड्यामध्ये झाकण ठेवून देऊयात. आता आपल्याला भाकरवडीमध्ये भरण्यासाठी सारण बनवायचं आहे. तर इथे धनं घेतलं आहे, खसखस घेतली आहे, हे पांढरे तीळ घेतले आहे, त्याचबरोबर इथे बडीशेपसुद्धा घेतली आहे आणि हे आपण घेतलेलं आहे सुकं किसलेलं खोबरं.
आता हे सर्व आपण भाजून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण इथे खोबरं भाजून घेऊयात. खोबरं चांगलं लालसर आपल्याला भाजून घ्यायचं आहे मध्यम आचेवर. खोबरं भाजून झालं आहे ते आता एका ताटलीमध्ये काढून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये भाजून घेऊयात धनं. गॅस इथं मी मंद आचेवर केलेला आहे आणि आता त्यावर आपण पहिले धने भाजून घेणार आहोत. थोडंसं धनं भाजून झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे बडीशेप आणि पुन्हा हे थोडंसं भाजून घेतलं की आता त्यामध्ये घालूया पांढरे तीळ. गॅस मोठा ठेवला नाही कारण हे लगेच जळून जाईल, त्यामुळे आपण गॅस मंद आचेवर करून हे आपल्याला दोन मिनटं आपल्याला चांगलं हे भाजून घ्यायचं आहे. आता घालूया ह्याच्यामध्ये खसखस आणि पुन्हा हे चांगलं एकत्रित आपण भाजून घेणार आहोत. तर आता ह्या ठिकाणी आता इथे गॅस बंद केलेला आहे. कढई आपली इथे गरमच आहे, तर एक मिनिटभर पुन्हा हे असंच आपल्याला त्याच्यामध्ये भाजायचं आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये पुन्हा काढून घेऊयात. तर इथं आपलं सर्व सारण भाजून झालेलं आहे. आता हे आपण थोडंसं गार झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायला घेऊयात. आता यामध्ये घालायचं आहे लाल तिखट. तर दोन बारीक चमचे इथे मी लाल तिखट घेतलं आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि एक बारीक चमचा इथे साखर घेतलेली आहे, एक बारीक चमचा गरम मसाला घेतला आहे. आणि हे एकत्र आता आपल्याला फक्त मिक्सर एकदा फिरून भरड होईल एवढंच आपल्याला पहिलं बारीक करायचं आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहत असाल खूप बारीक नाही आणि खूप मोठे पण आहे. अशा पद्धतीने हे भरड आपण इथे पहिली वाटली आहे आणि त्यातलं एक मोठा चमचा मी इथे भरड बाजूला काढून घेऊन पुन्हा बाकीचं राहिलेलं वाटण आता बारीक वाटून घेतलं आहे. तर हे पहा, आता आपण हे सर्व मिश्रण चांगलं बारीक वाटलेलं आहे आणि आता हे एका ताटलीमध्ये काढून घेऊयात. आणि आपण भरड बाजूला का काढली हे सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. तर हे बारीक वाटलेलं आपण पहिलं सारण काढून घेऊयात आणि आता ही जी भरड आहे ती आपण आता ह्याच्यावर घालणार आहोत.
आता यावर घालायची आहे हिरवीगार कोथिंबीर.
आपण जेव्हा भाकरवडी खातो तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला धनं, बडीशेप ही खाताना आपल्याला दाताखाली येते आणि त्याच्यामुळे एक वेगळीच चव भाकरवडीला लागते आणि थोडीशी त्याला आंबट गोडसुद्धा चव असते. त्यासाठी इथे आपल्याला चिंचेची चटणीसुद्धा घालायची आहे, त्याच्यामुळे एक भाकरवडीचा एक परफेक्ट फ्लेवर तयार होतो. त्याचबरोबर आपल्याला इथे बारीक शेवसुद्धा घालायची आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हा पूर्ण आपला भाकरवडीमध्ये घालायचा बेस आपला इथे तयार झालेला आहे.
आणि वाटलंच तर इथे तुम्ही थोडीशी टेस्ट करूनसुद्धा पाहू शकता की प्रमाण अगदी परफेक्ट झालं आहे की नाही. आपण भाकरवडी खाताना मध्ये मध्ये थोडासा गरम मसाल्याचा सुद्धा फ्लेवर येतो, त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे. तर हे मिश्रण आपलं इथे चांगलं कालवून झालेलं आहे. आता आपण भाकरवडीसाठी लाटी लाटून घेणार आहोत. तर या ठिकाणी पीठ पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं आणि आता त्याचे मी दोन भाग करणार आहेत, म्हणजे दोन आपल्या इथे लाट्या तयार होणार आहे. आपलं जर हे मैद्याचं पीठ पातळ झालं तर आपल्याला चांगली लाटी लाटता येणार नाही, कारण ते खूप चिकट आणि पीठ असं पांगेल, म्हणून मळताना आपल्याला हे घट्ट पीठ मळायचं आहे. आता हे थोडंसं पिठी घेऊन आपण आता ही लाटी लाटून घेऊयात. हे पाच चपातीसारखे इथे आपली गोल लाटी इथे तयार झाली आहे. तर इतका थिकनेस आपल्याला ह्याला ठेवायचा आहे. आता लाटी लाटून झाल्याच्या नंतर आपल्याला या पिठाच्या बेसला पहिलं चिंचेची चटणी लावून घ्यायची आहे. तर सगळीकडे ही चटणी पातळ लेअरमध्ये सगळीकडे पांगून घ्यायची आहे. चटणी ही घट्टच असली पाहिजे, पातळ नसली पाहिजे. आता यावर आपण जो भाकरवडीचा मसाला बनवला आहे तो सगळीकडे आपल्याला पांगून पसरून घ्यायचा आहे. मसाला सगळीकडे पांगून झाल्याच्या नंतर त्याला वरतून अशा हाताच्या साहाय्याने थोडंसं दाब द्यायचा आहे की जेणेकरून हा मसाला त्याला चांगला चिटकून राहील आणि तो वडे वळताना आपला निघणार नाही. तर आता आपण गोल गोल ह्याचं वडे तयार करायला घेऊयात. तर सुरुवातीला अशा पद्धतीने सगळ्या बाजूने असं चिटकून आपल्याला अलगद अशी वडी आपल्याला वळवून घ्यायची आहे. हे वळताना फार महत्त्वाचं आहे, ते व्यवस्थितच वळली गेली पाहिजेत. कडेकडेने चांगलं असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे वळी वडी वळताना आपल्याला त्यामध्ये हवा जाणार नाही आणि वडी चांगली अशी घट्ट वळली जाईल. तर अशा पद्धतीने ही आपल्याला वडी वळून झाल्याच्या नंतर कडेने असं पाणी लावायचं, जेणेकरून हे पीठ आपल्याला इथे चिटकलं जाईल आणि सारणही सुटणार नाही. तर आता ही पूर्ण वडी आपली तयार झालेली आहे.
हाताच्या साहाय्याने पुन्हा एकदा त्याला असं गोल आपल्याला दाबून गोल असं फिरवायचं आहे, जेणेकरून चांगलं घट्ट आपलं इथे गोळा तयार होईल. आणि आता याच्या आपल्याला बारीक बारीक वड्या कापून घ्यायच्या आहेत. आपल्याला ज्या आकाराच्या वड्या हव्या आहेत त्या आकाराच्या वड्या आपण इथे कापून घेणार आहोत. तर इथे सुरीच्या साहाय्याने किंवा आपला जो कटर असतो त्या साहाय्याने सुद्धा वडे कापता येतात. किती छान आपले हे इथे भाकरवडीचे लेयर तयार झालेले आहेत. आता याचे सर्व वडे आपले इथे कापून झालेले आहेत. तर हे झाल्याच्या नंतर आपल्याला वडी अशा पद्धतीने हातात घेऊन दोन्ही साईडने हलकीशी अशी प्रेस करून घ्यायची आहे, जेणेकरून तळताना त्यामधील सारण बाहेर निघणार नाही आणि त्याला चांगल्या पद्धतीने चिटकून राहतील. तर अशा पद्धतीने त्याला आपण आकारही देऊ शकतो आणि थोडंसं हलक्या हाताने दोन्ही साईडने असं प्रेस केलं म्हणजे मसाला चांगला त्याला चिटकून राहतो. चला तर इथे आपले भाकरवडी तळण्यासाठी तयार झालेले आहे. तर इथे कढईत आपलं तेल चांगलं तापलं आहे आणि आता या गरम गरम तेलामध्ये आपण भाकरवडी तळून घेऊयात. तर इथे सुरुवातीला मी गॅस मोठ्या आचेवर ठेवला आहे आणि थोडेसे लालसर आपल्या इथे भाकरवडी तळून झाले की आपल्याला गॅस नंतर मध्यम आचेवर करायचा आहे आणि चांगले लालसर तळून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले भाकरवडी खुसखुशीत आणि खरपूस लागतील. चांगला लालसर कलर येईपर्यंत भाकरवडी आतपर्यंत चांगली तळली जाईल, त्यामुळे भाकरवडी लालसर होईपर्यंत चांगली तळून घ्या. अशा पद्धतीने चांगली लालसर रंगाची आपली इथे भाकरवडी तळून झाली आहे. आता आपण हे काढून घेऊयात. परफेक्ट अशी भाकरवडी आपली इथे तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.